सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णवपासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नासपासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नासपासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नासपासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट. ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही कुंडल या खेड्यातून सुरू झाली, मात्र आज ती सर्वत्र पसरली आहे. पणजी, गोवा येथे मातब्बर नेत्यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप माळी यांनी या संस्थेच्या माध्यमातून गरजू लोकांना मदत करीत लघु उद्योजक घडविण्याचे काम केले. ही संस्था भविष्यात मोठ्या प्रमाणावर उद्योजकांचा आर्थिक स्तर उंचावेल असे चित्र आहे. पणजी, गोवा येथे दोन हजार चोवीस दिनदर्शिकेचे प्रकाशन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे क्रीडा व सांस्कृतिक मंत्री गोविंद गावडे, गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, माजी केंद्रीय कायदा मंत्री रमाकांत खलब, तसेच भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्कचे सीईओ राजीव लोहार इत्यादी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पद्मश्री विनायक खेडेकर, संस्थेचे व्हाईस चेअरमन सौ अर्चना माळी, संचालक आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. महेश पवार, seven star news, Vita.